नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अतुलदा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त वडगाव हवेली येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. मित्रांनो, आजच्या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आजच्या मैदानात एक टॉपचा पायरा मित्रांनो आज आपला बघायला भेटला. नंद्या आणि पंचमिंद केसरी सर्जा एक टॉपचा पायरा होता. गट क्रमांक 14मध्ये ही गाडी पळाली आणि चांगला आणि खुला असा गटपास केला आहे. पंचमिंद केसरी सर्जा आणि नंद्याने सुद्धा चांगली अशी साथ दिली. नंद्यासुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी आहे. थोड्याच वेळात आपला दशमिंद केसरी बकासूर आणि लखन ही एवन जोडी पालताना दिसेल. आजच्या मैदानात संभाजीनगरचा छत्रपती संभाजीनगरचा घरचा साज राजा आणि सम्राट ही सुद्धा एवन जोडी आज आपला पालताना दिसेल. तसेच नवीन चेहरे देखील आज आपल्या या मैदानात पळताना दिसतील. तर बघूया आज कोण होते पश्चिम महाराष्ट्र केसरी एक नंबरचा मानकरी. तर कशी वाटली व्हिडिओ? सर्जाला आणि नंद्याला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच आज गटपात झालेल्या नंदींना सुद्धा आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.